विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची जिल्हा पालकमंत्रीपदी नियुक्ती, गोंदिया जिल्ह्यात आनंदाची लाट. गोंदिया जिल्ह्याच्या जनतेसाठी अभिमानास्पद आणि ऐतिहासिक क्षण म्हणजे राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची नुकतीच गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे संपूर्ण जिल्ह्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्ते, जनप्रतिनिधी, सामाजिक संस्था तसेच सर्वसामान्य नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. नाईक हे राज्यातील लोकप्रिय, अभ्यासू आणि जनतेशी घट्ट नातं ठेवणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. विकास, शिक्षण, शेती आणि ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा या क्षेत्रात त्यांनी सातत्याने कार्य करून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. त्यांच्या जिल्ह्याशी असलेल्या आत्मीयतेमुळेच गोंदियाच्या विकासाचा वेग आता अधिक वाढेल असा विश्वास स्थानिक पातळीवर व्यक्त केला जात आहे. नाईक यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक कल्याणकारी योजना आणि विकास उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. प्रामाणिकपणा, लोकसंपर्क आणि विकासाभिमुख दृष्टिकोन ही त्यांच्या कार्यशैलीची वैशिष्ट्ये आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ते सर्व तालुक्यांचा सर्वांगीण विकास साधतील अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.